Rahaupdatenews.
जय शनी महाराज. चाळीसगाव येथील महाराणा प्रताप सहकारी गृहनिर्माण सोसायटी मर्यादित चाळीसगाव पंचवार्षिक निवडणुकीसाठी निलांजन विकास पॅनल आपल्या आशीर्वादाने निवडणुकीत उभे आहोत. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या महाराणा प्रताप सहकारी गृहनिर्माण सोसायटीची पंचवार्षिक निवडणुकीत आम्ही निलांजन विकास तर्फे उमेदवारी लढवत आहोत. तरी संस्थेचे संस्थापक चेअरमॅन कैलासवासी अण्णासाहेब सोनूसिंग पाटील यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आणि संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी टेबल, कपबशी, नारळ या निशाणीसमोर फुलीचा शिक्का मारून निलांजन विकासाच्या उमेदवारांना बहुमतांनी विजयी करावे ही सर्व मतदारांना नम्र विनंती. आमचे उमेदवार असतील सर्वसाधारण मतदारसंघासाठी मनोहर दत्तात्रेय देशमुख, राजू परभत निकम, दीपक शिवसिंग पवार, अशोक बाबूलाल पाटील, दत्तात्रेय रामचंद्र मिसाळ, नलुबाई दिलीप सोनवणे. अनुसूचित जाती जमातीसाठी उमेदवार दत्तात्रेय रामचंद्र मिसाळ, भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी उमेदवार दीपक शिवसिंग पवार, महिला राखीव पदासाठी उमेदवार सुनीता हेमंत जगताप, ज्योती दीपक पाटील असे उमेदवार असणार आहेत. त्यांची निशाणी नारळ, कपबशी, टेबल या निशाणीवर आपले बहुमूल्य मतदान करून वरील सर्व उमेदवारांना विजयी करा ही आग्रहाची विनंती. संपादक मुराद पटेल.
महाराणा प्रताप हाऊसिंग सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये सभासदांनी संचालक मंडळाचा अनागोंदी कारभार पाहिलेला आहे. बिलाखेड शिवारामध्ये 2 संचालकांनी 22 लाख रुपये एकरने खरेदी केलेली जमीन सोसायटीला 56 लाख रुपये एकरने दिलेली आहे आणि जवळजवळ 2 कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्यानंतर सोसायटीच्या मालकीच्या ओपन स्पेस डेव्हलप करण्यासाठी नगरपालिकेकडे वर्ग न करता सोसायटीच्या पैशातून त्या डेव्हलप केल्या आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामकाज केलेले आहे. त्यामध्ये निम्म्यापेक्षा जास्त रकमेचा अपहार केलेला आहे. सोसायटीमध्ये सभासदांना कोणतीही माहिती वेळेवर दिली जात नाही. सभासदांना अडचणीत आणलं जातं, त्यांच्याकडून एक्स्ट्रा पैसे घेऊन मग त्यांना अलॉटमेंट लेटर देणं किंवा बाकीची कागदपत्रं देणं असे कामं केली जातात. सभासदांची लूट केली जाते. सभासदांना विश्वासात घेतलं जात नाही. सभासदांना कोणतीही माहिती वेळेवर मिळत नाही. मग मतदान यादी असो, मतदानाची प्रक्रिया असो, निवडणुकीचा कार्यक्रम असो, वार्षिक सर्वसाधारण सभा असो किंवा सभेमध्ये झालेले ठराव असो, कसलीही माहिती मिळत नाही. सभासदांच्या मुलांसाठी ओपन स्पेसमध्ये मागवलेली जी खेळणी आहेत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. सोसायटीमध्ये मागवलेल्या ज्या खुर्च्या आहेत त्या देखील निकृष्ट दर्जाच्या आहेत. विहिरीच्या जागेवर ओपन स्पेस ठेवायला पाहिजे होती, परंतु तिथं ओपन स्पेस ठेवली नाही. त्या ठिकाणी प्लॉट पाडून ओपन स्पेस दुसऱ्या ठिकाणी टाकलेली आहे. सुरुवातीला लेआउट चुकवला, 10 फूट रुंदीचा पट्टा सोडलेला होता. नंतर दुसऱ्यांदा लेआउट बदलला, त्यामध्येही एक प्लॉट एक्स्ट्राचा निघालेला आहे. म्हणजे दोन वेळा लेआउट चुकलेला आहे. त्यानंतर जॉगिंग ट्रॅक जो आहे तो एकदम चांगल्या दर्जाचा करू म्हणून ठराव पास केला होता आणि त्या ठिकाणी सर्व झाडे झुडपे उगवलेली आहेत. लोकांना चालण्यासाठी आवश्यक असणारा लेआउट, जॉगिंग ट्रॅक त्या ठिकाणी उपलब्ध नाही.
अजून?
अजून आम्ही प्रामाणिक आणि स्वच्छ कारभारासाठी मैदानात उतरलेलो आहे. सभासद भ्रष्टाचार आणि संचालकाच्या मनमानी कारभारांना वैतागलेले आहेत आणि त्यामुळे ते आम्हाला नक्कीच साथ देतील अशी आम्हाला आशा आहे. आमच्या पॅनलचं नाव आहे निलांजन विकास पॅनल. आम्ही 10 जागांवर उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तरी आमची सभासदांना नम्र विनंती आहे की आम्हाला बहुमताने निवडून द्या. नारळ, कब्बशी आणि टेबल या चिन्हावर शिक्का मारून आम्हाला विजयी करा आणि प्रामाणिक कारभारासाठी साथ द्या. नमस्कार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.